डिजिटल मिडिया पत्रकार संघटनेची बैठक संपन्न. वृक्षारोपण व नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीचे पत्र राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते देण्यात आले. जत येथे डिजिटल मीडिया पत्रकार संघटनेची महत्त्वाची बैठक आज उत्साहात पार पडली. यावेळी वृक्षारोपणाचा उपक्रम राबवण्यात आला. तसेच संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड राज्याचे उपाध्यक्ष सतीश सावंत यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. बैठकीच्या प्रारंभी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने वृक्षारोपण करण्यात आले. यानंतर झालेल्या बैठकीत संघटनेच्या विविध कामकाजाचा आढावा घेण्यात आला. पत्रकारांसमोरील आव्हाने, स्थानिक प्रश्नांवरील माध्यमांची भूमिका तसेच एकसंधपणे कार्य करण्यासाठी संघटनेच्या पुढील कार्ययोजनेबाबत सखोल चर्चा झाली. या बैठकीदरम्यान नव्या नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून मनोहर पवार व तालुका अध्यक्ष म्हणून प्रकाश करगणीकर पदाधिकाऱ्यांची निवड होऊन त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी नवीन पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पत्रकारितेतील जबाबदारीबाबत मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास जिल्हा व तालुका पातळीवरील अनेक पत्रकार उपस्थित होते. यावेळी संघटनेच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत निपक्ष व निर्भीड पत्रकारिता करण्याचा निर्धार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केले होते. शेवटी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास जिल्हाध्यक्ष मनोहर पवार, तालुका अध्यक्ष प्रकाश करगणीकर, जिल्हा कार्यकारिणीत नझीर चटर्जी, तालुका उपाध्यक्षपदी अजित सनदी, खजिनदारपदी भागवत काटकर, अमोल कुलकर्णी, विश्वनाथ तळसंगी, प्रमोद मेटकरी, संपर्क प्रमुख विठ्ठल हेगडे, के अजित कुमार, मोहम्मद शेख, गोविंद निकम, संतोष गुनकी, तानाजी कदम, संपर्क प्रमुख संजय कोटकोण, प्रभाकर गायकवाड यांच्यासह आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या कार्यक्रमानंतर सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील, डॉक्टर शफीक इनामदार, बंडू शेख यांच्यासह आदींनी मिळून नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे आभार प्रकाश करगणीकर यांनी मानले.
आरोग्य योजना आणि त्याच्यामध्ये 5 लाखापर्यंत वेगवेगळ्या आजारावर उपचार आहेत. तर त्याचे कसं आहे, नजीरबाईचा विषय कसा झाला, नजीरबाईंनी त्यावेळी कुठल्याच प्रकारे केलं नाही. दवाखान्यात ॲडमिट झाल्यानंतरच ते पैसे होते किंवा मंजूर होते. म्हणजे दवाखान्यातनं घरी आल्यावर परत अर्ज दिला तर त्याला काहीच उपयोग होत नाही. त्यामुळे ज्या टायमाला अपघात झाला किंवा कुठला काही प्रॉब्लेम आला हॉस्पिटलचा, तर त्या टायमाला लगेच काय अडचण आली की फोन करायचा, जागच्या जागेवर हे करता येते, मदत करता येते.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.